मी दररोजप्रमाणे संध्याकाळी पाच वाजता ऑफिसवरून घरी परत आलो होतो घरी येताच मी माझ्या आईला आवाज दिला की मी आलो गाई माझ्या आईची खाट्यावर पडली होती माझा आवाज ऐकून ती पटकन उठून बसली तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून मला काळजी वाटू लागली मी तिच्याजवळ जाऊन बसलो माझी आई आंधळी होती त्यामुळे ती माझा आवाज ऐकत होती ती मला आज कमजोर वाटत होती माझा आवाज ऐकल्यावर मला म्हणाली अरे रामा सगळं काही ठीक तर आहे ना तो आत्ताच गेला होता ना मग इतक्या लवकर घरी परत कसा काय आलास काही विसरलास का आईचे हे बोलणे ऐकून मी तिच्याकडे हैराण होऊन पाहू लागलो कारण मी तर सकाळी आठ वाजता ऑफिसला गेलो होतो आणि आत्ताच घरी परत आलो होतो मी माझ्या आईचा चेहरा उंजळीत पकडला आणि शांतपणे म्हणालो अगं मी तर सकाळी गेलो होतो आणि आत्ताच घरी परत आलो आहे माझे बोलणे आई ऐकून आई चकित झाली आणि पटकन म्हणाली नाही बाळा अर्ध्या तासापूर्वी तू माझ्याजवळ बसून गप्पा मारत होतास आणि मग मोणालीसोबत ब बोलून तू काहीतरी कामासाठी बाहेर निघून गेला होता मी खूप आश्चर्यचकित होऊन आईकडे पाहत होतो कारण तिला म्हणायचं तरी काय होते तेव्हाच माझी बायको मोनाली किचनमधून जेवणाचे जे ताट घेऊन बाहेर निघाली आणि दुःखी होऊन म्हणायला लागली राम आता तुम्ही समजावून आईंना ना माझं तर त्या काही ऐकतच नाही सकाळपासून त्यांच्या मागे लागले आहे की जेवून घ्या जेवून घ्या पण ते नकारच देत आहेत ही आता तिसरी वेळ आहे त्यांच्या आवडीचे जेवण बनवायची आता तुम्हीच तुमच्या आईंना समजवा सारखं साखर सारखं विसरून जातात मला म्हणतात की तू कधी मला जेवणासाठी विचारले माझा रामच फक्त मला जेवणासाठी विचारतो आणि तुम्ही तर आत्ताच घरात आला आहात माझ्या बायकोचे मोनालीचे बोलणे ऐकून मी खूप उदास झालो आणि आईला शांतपणे समजवले की आई वेळेवर जेवण आणि औषधे का खात नाही इतकी चांगली आणि काळजी घेणारी सोन तुला मिळाली आहे तरीसुद्धा तू तु तुझी काळजी तु घेत नाहीस आणि मोनालीला सुद्धा घेऊ देत नाही माझ्या आईचं वय झाले होते त्यामुळे तिला विसरण्याची सवय झाली होती माझी आई काही क्षणांपुरती गप्प बसली आणि म्हणाली बाळाराम मला तुझ्या हातून जेवण जेवायचं त्या आहे त्यामुळेच कदाचित त्या त्या मी सुनबाईला जेवणासाठी नकार दिला असेल माझ्या आता लक्षात येत नाहीये आईचे बोलणे ऐकून आई मी स्मित हस्ते केलं आणि तिला जेवण भरवायला लागलो माझ्या आईच्या डोळ्यांची दृष्टी गेली होती तिला काहीच दिसत नव्हते पण ती सगळं काही अनुभवू शकत होती माझ्या डोक्यात आईचे तेच शब्द घुमत होते कारण आज ही तिसऱ्यांदा झाले होते की असे आई म्हणाली होती माझे याच्या अगोदरसुद्धा असे झाले होते मला विचारात हरवलेलं पाहून मोनाली मला विचारायला लागली तेव्हा मी तिला आईबद्दल सांगितले तिने ढोळे झाकून एक लांब श्वास घेतला आणि म्हणाली राम तुम्ही ऑफिसवरून येण्याच्या अगोदर आई झोपल्या होत्या आता त्यांचं वय झालं आहे कदाचित त्यांनी जे स्वप्नात पाहिलं असेल तेच खरं मानून तुम्हाला सांगत असतील त्या आता बघा ना आत्ताच म्हणाल्या की माझ्या लक्षात नाही की मी त्यांना जेवणासाठी विचारले मोनालाचे बोलणे ऐकून यावेळेला मी मान हलवली दुसऱ्या दिवशी जेव्हा मी ऑफिसवरून घरी आलो तेव्हा एक विचित्र घटना घडली माझ्या छतावर पायऱ्यांजवळ उभी होती आणि मला आवाज देऊन म्हणत होती की अरे राम बाळा माझे पाय खूप दुखत आहेत अजून किती वेळ मला असे उभे राहायला लागेल अगं सुनबाई मला जरा आसरा देऊन माझ्या खोलीपर्यंत घेऊन जातेस का हा रामा मला एकटीला सोडून कुठे गेला का कुठे गेलाय काय माहिती नाही हे सगळं चित्र पाहून माझे हृदय बाहेर पडणे बाकी होते जर आई एक सुद्धा पाऊल पुढे आली असती तर ती तिसऱ्या ती पायऱ्यांवरून खाली पडली असती मी पळत पळत आईपर्यंत गेलो आणि तिला तिथून बाजूला केले माझा आवाज ऐकून मोनाली सुद्धा तिथे पळत आली पर प्रश्न हा होता की आई छतावर पोहोचली तरी कशी मी आईला हाताला धरून खाली आणत होतो तर आईने माझा हात झटकला आणि रागात म्हणाली सरक बाजूला गेले एक तास मी इथे उभी आहे माहीत नाही तू कुठे गायब होऊन जातोस ना सुनबाई माझा आवाज ऐकते ना तू ऐकतोस आईचे हे बोलणे ऐकून मी चकित झालो होतो मी आईला परत विश्वास करून दिला की मी आत्ताच ऑफिसवरून आलो आहे अगं पण आईचे असे वागणे पाहून आता खरंच मला काळजी वाटू लागली होती एक तर आईची दृष्टी गेली होती आणि दुसरी तिची विसरण्याची सवय मला आता ही भीती वाटू लागली होती की एक दिवस थी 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 तुम्हाला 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 ती त्या पायऱ्यांवरून पडणार तर नाही ना मला टेन्शनमध्ये पाहून मोनाली सुद्धा टेन्शनमध्ये आली होती आणि नंतर ती आईला तिच्या खोलीत सोडायला गेली ती आईला म्हणाली आई मी तर तुम्हाला तुमच्या या खोलीत सोडून आंघोळ करण्यासाठी गेले होते तुम्ही छतावर कशा काय पोहोचल्या समजतच नाही ही गोष्ट मोनाली माझ्या आईला म्हणत होती याचा अर्थ मोनालीला माहीत नव्हती की आई छतावर गेली आहे माझ्या आई मोनालीला म्हणाली की अगं राम तर मला त्याच्यासोबत छतावरून घेऊन गेला होता ना माझ्या आईला माहीत नाही काय झाले होते तिला काय दिसत होते मोनाली तिला तिच्या रूममध्ये सोडून परत माझ्याजवळ आली आणि म्हणाली पाहिले का तुम्ही तुमच्या आईचे वागणे देवना करो पण जर त्या पायऱ्यावरून पडल्या असतं तर माझ्यावरच सगळा आरोप आला असता की मी त्यांची काळजी घेतली नाही म्हणून मोनालीचे बोलणे ऐकून मी कपाळावर अंगठा घासत बसलो आता मी आईचे या वयात काय उपचार करू शकत होतो कारण मी चांगल्या चांगल्या डॉक्टरांना सुद्धा दाखवले होते पण ते म्हणत होते की वय झाल्यामुळे असे होऊ शकते मला विचार करताना पाहून मोनाली म्हणाली तुम्ही जास्त विचार करू नका तुमच्या आईंना काहीच दिसत तर नाही आणि वयस वाढत आहे चालल्यामुळे त्यांना विसरण्याचा आजार सुद्धा होऊ लागला आहे त्यामुळेच त्या सारख्या असं म्हणत असतात तुम्ही काही काळजी करू नका मोणाली बरोबर बोलत होती मी माझ्या आईला जेवण दिले आणि औषधी देऊन तिला झोपवले मी तिच्या खोलीमधून बाहेर जायला लागलो तर आई उठली आणि म्हणाली अरे रामा मला औषध दे की सकाळपासून मी घेतलं नाही औषध मी ऐकून एक मोठा श्वास घेतला मुणाली बरोबर म्हणत होती की माझ्या आईला विसरण्याचा आजार झाला आहे कारण तिला दहा मिनटापूर्वीच मी स्वतः औषधं दिली होती आईला मी बळजबडून झोपवले आणि परत खोलीच्या बाहेर जायला लागलो तर माझी नजर एका वस्तूवर पडली मी पटकन ड्रेसिंग टेबल जवळ गेलो जिथे ती वस्तू होती ही वस्तू म्हणजे माझ्या आवडीचा परफ्यूम होता जो आईच्या खोलीत होता माझी ही पहिल्यापासूनची सवय होते की मी या सुगंधाचा परफ्यूम यूज करत होतो माझ्याजवळचे परफ्यूम बरेच होते पण हा परफ्यूम आईच्या खोलीत कसा काय आला मी जास्त विचार न ना करता नाही मध्ये मान हलवली आणि माझ्या खोलीत आलो दोन दिवस असेच निघून गेले तिसऱ्या दिवशी माझं काम लवकर आवरले होते मी आनंदात घरी येण्यासाठी निघालो मला आई आणि मोनालीला सरप्राईज द्यायचे होते मी हाच विचार केला होता की आज रात्री जेवल्यानंतर मोनालीला बाहेर घेऊन जाईन आणि तिला आईस्क्रीम खायला देईन जेव्हापासून आमचं लग्न झाले होते तेव्हापासून ती या घरात घनचक्कर होऊन राहिली होती आम्ही खूप कमी वेळा बाहेर गेलो होतो मोनाली खूप चांगली बायको म्हणून सिद्ध झाली होती तिने आजपर्यंत माझ्याजवळ कधीच काही तक्रार केली नव्हती की मी तिला बाहेर फिरायला घेऊन जात नाही मी ऑफिसवरून येता जाता येता जाता मोनालीसाठी गुलाबाचे फूल आणि मोगऱ्याचा गजरा सुद्धा आणला होता आता मी घरात जाणार होतो की मला आतून काही आवाज यायला लागला ज्याला ऐकून मी तिथेच उभा राहिलो मला आईचे वागणे अजिबात आवडले नव्हते ती मोनालीला ओरडत होती आणि मोनाली शांत मान खालू घालून आईसमोर उभी होती मी आतमध्ये गेलो मी आलो आहे हे जाणवल्यावर आई लगेच शांत झाली आणि रडायला लागली ती रडत रडत म्हणाले की बघ तुझ्या बायकोने माझा हात जाळला अरे रामा मी हिला फक्त म्हणाले होते की मला भूक लागली आहे मला काहीतरी खायला दे पण हिने तर माझा हात जळत्या गॅसवर धरला आई रडत होती पण या गोष्टीचा माझ्यावर काहीच असर झाला नाही मला आईकडून ही अपेक्षा अजिबात नव्हती अर्धे खाल्लेले अन्न तिच्याजवळ पडले होते काही अन्न तिच्या साडीवर देखील पडले होते आणि त्याचे डाग लागले होते आणि राहिली गोष्ट तिच्या हातांची तर ते लाल होत होते जळाले नव्हते मोनाली खाली मान घालून रडत होती आणि परत रडताना म्हणाली बघितलं का राम तुम्ही मी तुमच्या आईची किती सेवा करते पण तुमची आई माझ्यासोबत कशी वागते ते माझ्या जगावर जर कुणी असते तर आपली आंधळी आणि विसरबोळी सासूची इतकी काळजी घेतली नसती या वयात तुमच्या आईने देवाचं नामस्मरण करायला पाहिजे पण या मुद्दा म्हणून माझ्या विरुद्ध तुम्हाला भडकवतात मोनालीचे बोलणे ऐकून आई आईच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता आईने लगेच दुसरा विषय काढला होता पण मी तिचे काहीच न ऐकता माझ्या खोलीमध्ये आलो माझे सगळे सरप्राईज आणि इतका चांगला मूड आता बिघडला होता माझ्या मनात आता माझ्या आईविषयी तिळा वाढत चालली होती हे सगळं आज माझ्या डोळ्यासमोर घडले होते मी त्याला नाकारू शकत नव्हतो त्यामुळे मी मोनालीची माझ्या आईच्या बाजूने माफी मागितली ज्याच्यावर मोनाली लगेच म्हणाली हो अहो राम माफी मागायची काहीच गरज नाही त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत आणि या वयात असे होतच राहते मोनालीचे एवढे मोठे मन पाहून तिच्याबद्दल माझ्या मनात आणखीन प्रेम वाढायला लागले पण परत नंतर मोनाली उदास होऊन म्हणाली राम तुम्ही मला एक वचन द्या की कधीच तुम्ही तुमच्या आईच्या बोलण्यामध्ये येऊन माझ्यासोबत नाराज होणार नाही किंवा काही चुकीचं करणार नाही माझे मोनालीवर खूप प्रेम होते मग हे कसे शक्य होते की मी तिच्यावर कोणत्या पण गोष्टीवरून किंवा कोणाच्या बोलण्यात येऊन तिच्यापासून दूर होईल मी तिला विश्वास दिला की असे कधीच होणार नाही मी आता आईसोबत खूप कमी बोलत होतो सकाळी बाहेर जाण्या अगोदर तिला भेटून जात होतो आणि आल्यानंतर रात्रीच्या वेळी तिच्या सोबत थोडं बोलून झोपायला जात असायचा पण आईचे वागणे मात्र तसेच होते तिचे बोलणे मला कायमच विचारात टाकत होते आज सुद्धा संध्याकाळी मी जेव्हा ऑफिसवरून घरी आलो तेव्हा आई मला म्हणाली रामत इतक्या लवकर दिल्लीवरून परत कसं का काय आलंस रे आईच्या बोलण्यावर मी चकित झालो आणि हसून म्हणालो आज पुन्हा एकदा तू स्वप्न पाहिलं आहेस का आई माझ्या प्रश्नावर ती खूप शांत झाली आणि परत काहीतरी विचार करत म्हणाली नाही बाळा स्वप्न तर नव्हते तू माझ्याजवळ बसून मोनालीसोबत बोलत होता की तू आज रात्री दिल्ली दिल्लीला जाणार आहेस आणि दिल्लीवरून परत आल्यानंतर मोनालीला घेऊन काही दिवसांसाठी बाहेर फिरायला जाणार आहेस आईच्या एवढ्या मोठ्या बोलण्यावर मी विचारत पडलो की एक स्वप्न होतं की सत्य होतं मी तर असे काहीच म्हणालो नव्हतो माझी इच्छा नसतानाही मी माझ्या आईजवळ जाऊन बसलो आणि हसून म्हणालो अजून काय काय म्हणालो होतो ग मी आई थोडी हसली आणि म्हणाली रामा आता तू मला टोमणे मारू नकोस जा जाऊन आराम कर मला माहीत आहे तू माझ्यावर विश्वास करत नाहीस पण कमीत कमी, -कमी माझी मस्करी तरी करत जाऊ नकोस मी तुझी आई आहे आईचे बोलणे माझ्या काळजाला लागले होते मला काहीतरी बोलायचे होते पण माझे शब्द तोंडातच राहिले मी काहीच न बोलता माझ्या खोलीमध्ये आलो माझ्या डोक्यात काही विचारांनी जन्म घ्यायला सुरुवात केली होती मी आजपर्यंत एकाच बाजूने विचार करत होतो मला दुसऱ्या बाजूने सुद्धा विचारायला करायला हवा होतो मी या विचारात मग्न होतो की एकाच व्यक्तीला रोज रोज एकच स्वप्न कसं काय येऊ शकतो काहीतरी गडबड नक्कीच आहे माझ्या लग्नाच्या अगोदर तर असं कधीच वागत नव्हती हो कारण माझ्या लग्नाला फक्त दोनच वर्ष झाली होती माझा विचार आता याच विचारावर येऊन थांबला होता पुढचे दोन तीन दिवस असेच निघून गेले तिसऱ्या दिवशी जेव्हा मी घरून ऑफिसला निघालो तेव्हा मा रस्त्यामध्ये माझ्यासोबत एक घटना घडली मी ऑफिसला जाताना बसमध्ये खूप गर्दी होती त्या गर्दीतच माझे मा मनी पॉकेट आणि मोबाईल चोरीला गेला मला जेव्हा मला तेव्हा कळलेसुद्धा नाही जेव्हा मी बसमधून खाली उतरलो तेव्हा माझ्या लक्षात आले मी खूप घाबरलो होतो मी असाच उदासमानने संध्याकाळी घरी आलो तेव्हा आईसमोरच खाटेवर पडली होती मी आलो आहे हे जाणवल्यावर ती लगेच उठली आणि म्हणाली रामा तू आलास ना बाळा तू परत का आलास आईच्या त्याच प्रश्नामुळे माझं डोकं खराब झालं होतं मोबाईल आणि पैसे गेल्यामुळे मला पहिलंच खूप टेन्शन आले होते आणि त्याच्यातच आईच्या प्रश्नामुळे मी रागाने लालबुंद झालो रागाच्या भरात मी टेबलवरच्या सगळ्या वस्तू खाली फेकून दिल्या आणि माझे केस मुठीत धरून ओढले आणि नंतर आईसमोर जाऊन हात जोडून म्हणालो कृपा करून शांत बसत जाई तुझ्या त्याच त्याच प्रश्नामुळे मी आता कंटाळलो आहे तो तर पूर्णपणे विडी झाली आहेस प्रत्येक क्षणाला प्रत्येक जागी मी तुला दिसत असतो तुझ्या असल्या फालतू प्रश्नामुळे माझे जीवन नर्क झालं आहे मी रागाच्या भरात आईला बोलतच चाललो होतो आई एका जागेवर डोळ्यात पाणी आणून स्तब्ध होऊन बसली होती माझा आवाज ऐकून मोनाली तिथे पळत आली आणि मला अशा रागात पाहून म्हणाली अशा पद्धतीने तुम्ही आईसोबत का बोलत आहात त्यांची काय चुके आहे मी म्हणालो आता मी आता कंटाळलो आहे तिच्या असल्या फालतू प्रश्नांनी मोनाली मला आमच्या रूममध्ये घेऊन गेली एवढ्या रागात ओरडल्यामुळे माझा श्वास फुलला होता खोलीमध्ये येऊन मी मोठा श्वास घेत होतो दुसऱ्या दिवशी जेव्हा मी ऑफिसवरून घरी आलो तेव्हा आई काहीच बोलली नाही कदाचित माझ्या कालच्या वागण्यामुळे ती शांत झाली असेल मी पहिल्यांदा आईसोबत असं वागलो होतो बोललो होतो मला माझी चूक जाणवत होती म्हणून मी लगेच आईची माफी मागायला लागलो तिने तिच्या साडीच्या पदराने डोळ्यातले अश्रू पुसले आणि म्हणाली माफी मागायची काहीच गरज नाही बाळा तुला तुझ्या चुकीची जाणीव झाली आहे ना चांगली गोष्ट आहे नंतर मी माझ्या खोलीमध्ये गेलो माझे मन खूप बेचेन झालं होतं मी आसपास नजर फिरवली मोनाली कुठे होती किचनसुद्धा खाली होते मी तिला कितीतरी आवाज दिले पण तिचे काहीच उत्तर आले नाही मी आयरान हैरान झालो होतो तेव्हा आई भिंतीचा सा सहारा घेऊन माझ्या खोलीमध्ये आली आणि म्हणाली बाळा मोनाली तर तिच्या माहेरी गेली आहे विसरलास का तू काही वेळापूर्वी तूच तिला घ्यायला आला होतास ना आईचे हे शब्द माझ्यावर एखाद्या बॉम्बसारखे पडले होते मी हैराण होऊन माझ्या आईकडे पाहायला लागलो माझा मोबाईल चोरी गेला होता नाहीतर फोन करून मोनालीला विचारले असते की तिने माहेरी जाण्याअगोदर माझी अनुमती का नाही घेतली घरात एक माझा छोटा वडाफोन मोबाईल होता जो मी माझ्या आईजवळ इमर्जन्सीसाठी ठेवला होता तिला मी फोन आल्यावर कसा रिसीव करायचा ते शिकवलं होतं मी पटकन आईच्या खोलीत गेलो आणि तो मोबाईल घेतला आणि मोनालीला फोन लावला तिने काही वेळानंतर माझा फोन उचलला मी तिला माहेरी जाण्याचे कारण विचारले तर ती म्हणाली की तिच्या आईची तब्येत अचानक खराब झाली होती त्यामुळे ती लगेच माहेरी गेली होती आणि आता ती दोन तीन दिवस तिकडंच राहणार आहे मोनालीने माहेरी राहण्याबाबत माझी काहीच हरकत नव्हती पण आईच्या काही गोष्टी माझ्या डोक्यात फिरत होत्या काही दिवसांपूर्वी तिने जे काही सांगितले होते ते आज खरे झाले होते की योगायोग होता यामध्ये काही सत्य होतं का मला काहीच समजत नव्हतं मी जास्त विचार करण्याचे सोडून दिले आणि शांतपणे माझ्या खोलीत येऊन झोपलो मी हा सुद्धा विचार केला नाही की मी तर बाहेरून जेवून आलो होतो पण माझी आई अजून सुद्धा उपाशी आहे दोन दिवस असेच निघून गेले आज मोनाली माहेरावरून परत घरी येणार होती या गोष्टीमुळे मी आनंदी होतो पण मला माहीत नव्हते की हाच दिवस माझ्या आयुष्यातील सगळ्यात वाईट दिवस होणार आहे मी आज ऑफिसवरून हाफ डे घेऊन घरी येत होतो मी बसमधून उतरलंच होतं की समोरचं दृश्य पाहून माझ्या अंगात रक्त सळसळ करत होते मी रागाने लाल बुंद झालो होतो माझी बायको मोनाली कोणत्या तरी मुलासोबत गाडीवर त्याला विलगून बसली होती मी त्या मुलाला बारकाईने पाहिले होते ना तो तिचा कोणता भाऊ होता ना कोणता नातेवाईक मी खूप मुश्किलीने स्वतःला सांभाळले होते आणि पाच मिनिटात मी माझ्या घराजवळ आलो फटीमधून मी जे काही दृश्य पाहिले त्याने मला आणखीन एक मोठा धक्का बसला माझी कोणासोबत तरी बोलत होती आणि तो मुलगा हुबेहूब हुव माझा आवाज काढून आईसोबत बोलत होता मी हक्काबक्का होऊन शांत उभा राहून त्यांचे बोलणे ऐकत होतो माझी आई त्यांना पाणी मागत होती तेव्हा मोनालीने आतून ग्लास आणला आणि काही पाणी आईच्या तोंडावर शिंपडली आई शांतपणे पदराने तोंड पुसत होती तेव्हा मोनाली हसली आणि म्हणाली माहीत नाही ही म्हातारी कधी मरेल कबाब मी हड्डी बनवून राहिली आहे बरं झाला आंधळी आहे नाहीतर आपलं लफडं कधीच बाहेर पडलं असतं मोणालीच्या या बोलण्यावर तो मुलगा जोरजोरात हसत होता माझे तर हृदय धडधड करणे बंद पडले होते माझी बायको त्या मुलाच्या हातात हात घालून हसत होती माझ्या डोक्यात विचारांचा स्फोट होत होता माझी बायको मला इतका मोठा धोका कशी देऊ शकते हा मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता मी पटकन आतमध्ये गेलो आणि त्या मुलाच्या शर्टच्या कॉलरला पकडून त्याला मारायला लागलो मोनाली मला पाहून अचानक पाहून घाबरून गा, मा, मागे हटली तेव्हा माझी आई भांडणाचा आवाज ऐकून रडायला लागली होती मी त्या मुलाला मारून तिथे जमिनीवर ढकलले आणि मोनाली मोनालीकडे गेलो जी घाबरून मला मोठे डोळे करून पाहत होती माझ्या डोळ्यांमध्ये दुःखाचे आणि रागाचे अश्रू आले होते मला त्या व्यक्तीकडून धोका मिळाला होता जिच्यावर मी मनापासून प्रेम केले होते तिने घाबरून माझ्या पायांना पकडले आणि माफी मागायला लागली ती रडता रडता म्हणाली की राम माझी यामध्ये काहीच चुकी नाही हा मुलगा मला फसवत होता माझे फक्त तुमच्यावर प्रेम आहे म्हणाली अजून बोलतच होती की तो मुलगा पटकन उठला आणि म्हणाला किती खोटं बोलतेस ग ना पतीसोबत इमान राखले ना माझ्या प्रेमाची किंमत ठेवली तू सांगून का टाकत नाही की तुझ्या लग्नाच्या अगोदरपासून आपल्या दोघांचं प्रेम आहे आणि मी रोज तुला भेटायला येतो किती सहज तू सगळा आरोप माझ्यावरच लावलास आणि स्वतः एका बाजूला या मुलाचे बोलणे मी अजून ऐकले असते तर माझ्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले असते मी त्याच्याकडे जाणार तोच तो तिथून बाहेर पळून निघून गेला घाबरल्यामुळे मोनालीचा चेहरा पिवळा पडला होता आणि मला पाहून रडत होती एका क्षणात मला तिची घृणा वाटत जायला लागली होती माझी इच्छा नसताना सुद्धा मी माझे अश्रू रोखू शकलो नाही ती कधी माझ्या आईच्या पायाला धरून रडायची तर कधी माझ्या पायाला धरून रडायची तिच्यामुळे माझ्या आईवर संशय घेतला होता मी थरथर त्या शब्दात तिला फक्त एवढंच म्हणालो होतो की तू आता त्या लायकीची सुद्धा राहिली नाहीस की, ना की तुझ्या कानाखाली देण्यासाठी माझा हात घन करू तुम्हाला खूप मोठा धोका दिला आहेस माझ्या आईला सतवले आहे तिच्या विरोधात मला भडकवले आहे मी माझ्या बाय बायकोला त्या क्षणी घरातून बाहेर काढले मी घरात परत आलो आणि पहिल्यांदा माझ्या आईला पाणी पाजले आणि तिच्या पायांवर डोके ठेवून कितीतरी वेळ रडत बसलो ती प्रत्येक वेळेस मला खरं खरं सांगत होती पण मी तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नव्हता आईने मला उठवले आणि तिच्या शेजारी बसवले माझे अश्रू तिच्या साडीच्या पदराने पुसत म्हणाली रामा मी तर तुझा संसार वाचवण्यासाठी खूप दिवसांपासून शांत होते तुझी बायको मला वेळेवर ना खायला द्यायची ना औषध माहीत नाही ती मला रोज जबरदस्त एक गोळी खायला द्यायची ती गोळी खाल्ल्यानंतर असं वाटायचं की मी हवेमध्ये आहे मी काहीतरी बडबड करायची पण ती बडबड खरी असायची पूर्ण दिवस ठेवायची हो पण तो मुलगा कोणाचा आवाज काढायचा त्यामध्ये तो कुशल होता पण त्याने त्याचा गैरफायदा घेतला होता माझा आवाज काढून तो माझ्या आईसोबत बोलत होता माझ्या बायकोसोबत त्याने प्रत्येक प्रकारचे संबंध बनवले होते माझ्या आईला झोपीची गोळी ती देत होती आईचा हात सुद्धा तिने जबरदस्ती जाळला होता पण एवढा नव्हता की मला मला तिच्यावर संशय येईल माझी आई रडून रडून प्रत्येक गोष्ट आज मला सांगत होती आणि म्हणाली रामा तुला माहिती आहे थी तिच्या वागण्यामुळे मला त्रास होत नव्हता पण तुझ्या बोलण्यामुळे मला खूप त्रास होत होता ती तर परकी होती पण तू तर माझा मुलगा होतास ना तरी पण माझं दुमन दुखवत राहिला आईने शांतपणे बोललेले हे शब्द माझ्या काळजाचे पाणी पाणी करत होते मी मोठपणे रडायला लागलो आणि तिची माँ माफी मागायला लागलो आईने पुन्हा एकदा मला तिच्या खुशीत घेतले काही दिवसातच मोनालीला मी घटस्फोट दिला आणि आमच्यातले सगळे संबंध तोडून टाकले आणि माझ्या आईच्या देखभालीसाठी मी एक नर्सला ठेवले मोनाली पासून लांब होऊन मला दोन वर्ष झाली होती आई म्हणत होती की दुसरे लग्न कर पण माझं मन या गोष्टीसाठी तयार नव्हते माझ्या ते इच्छा नव्हती की पुन्हा एकदा माझ्यासोबत किंवा माझ्या आईसोबत पहिल्यासारखं व्हावं एकदा का विश्वास उडाला की तो एका माणसावरून नाही तर सगळ्याच माणसांवरून उडतो खरं सांगायचं तर माझा आता विश्वास स्त्री या जातीवरूनच उडाला होता मग मी दुसरे लग्न कसं करू शकत होतो कदाचित माझ्या नशिबात हे सगळं लिहिलं असावं वा, असंच वाटते